हाय गाईज, मी कामावर चाललो यार.
फ्रीजमध्ये काय बघतो?
पण कामावर जाताना पिण्याची अं, सोय म्हणजे पाण्याची बॉटल ही पाहिजे असते मला, पण फ्रीजमध्ये पाण्याची बॉटलच नसते.
हं. नाही का? बरोबर न्यायची आहे का?
जाऊ दे, लंचला येईल ना मी घरी.
हे घे.
म्हणजे एक बाईट हे खाऊ, सगळे खाऊ.
हां, दहा आहे.
दहा नको, पाच.
Bye bye.
सात बारा भेटला का?
काय माहिती, पिशवी इथं ठेवून गेले. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ॲक्च्युली आता अकरा वाजले, परंतु परंतु काय, हां, म्हणजे मला देवांची पूजा नाही करायची आज, तर मी आंघोळ वगैरे अजून माझी झाली नाही आहे. मी जरा कामं करत होते घरामध्ये, काही शोधत होते, काही नीट ठेवत होते आणि जे पण काही. तर ब्रेकफास्टला मी नागली सत्व बनवलं होतं. तर करीनाने मला त्याची आठवण करून दिली. ज्यावेळेस मी हैदराबादला जायच्या आधी ठाण्यामध्येच राहायला होती, तर मी मठामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं होतं आणि सात दिवस मी फक्त नागली सत्व खाल्लं होतं. <laughs> मी नागली सत्व बनवायची आणि तेच खाऊन सात दिवस, कारण ते खूप गोष्टी नसता खायच्या. मग पहिल्यांदा घरी केलं तेव्हा माझ्याकडून एक दोन चुका झाल्या होत्या. मग माझी अशी इच्छा होती की ते रिपीट नाही व्हायला पाहिजे. तर मग मी दुसऱ्यांदी मठामध्ये केलं तेव्हा मी सकाळी गुळाचा चहा प्यायची आणि संध्याकाळी नागली सत्व खायची, बस एवढंच मी खाल्लं होतं. तर मला तिने त्याची आठवण करून दिल्यामुळे मी आज नागली सत्व बनवलं होतं नाश्त्याला. नाश्ता झाला, प्रशांतजी प्रतीक दोघंही नाश्ता करून साईटवर गेले आणि माझं घराला क्लीन करून झालं, जा म्हणजे झाडून पोस पोछा वगैरे मारून झाला. आणि मी आता चाललेली आहे जिमला. मी काल पण जिमला गेली होती आणि आजही चालली आहे. तर फोर्टी फाय मिनिट्स, एक तास तरी मी वर्कआउट करून येईल, कारण मग मला लंच बनवावं लागेल. प्रशांतजी प्रतीक एकला येतील जेवायला. तर चला आता फटाफट जाते मी जिमला आणि एक तासात परत येते. कालच्यासारखंच मी थर्टी मिनिट्स ट्रेडमिलवर वॉक केलं आणि थोडेसे स्ट्रेचेस केले आणि बस झालं माझं वर्कआउट. कारण की दोन दिवसापासून करते, एकदम केलं तर परत त्रास व्हायचा त्याच्यामुळे. तर आता चला जाते मी घरी, कारण लंच वगैरे बनवायचं आहे. आणि मला ह्या वेळेला आज मी अकराला आली तर मला फील झालं की रश नसतो तो अकराला, कारण की मी जसं म्हटलं जिम खूप छोटं आहे आणि खूप गर्दी असते. तर ह्या वेळेला नसेल तर I think हा टाईम परफेक्ट येण्यासाठी, जर गर्दी कमी हवी तर. मी आंघोळ झाल्यानंतर मग मी पूजा तर नव्हती करायची, स्वयंपाक वगैरे केला. तर आत्ता जवळजवळ अडीच वाजले. प्रतीक अजून जेवायला आला नाही, तो साईटवर गेलेला आहे. आणि प्रशांतजी आपले आले काल अंतापूरवरनं.
ते नवापूरला गेले होते. नवापूरला गेले होते ना पप्पा? हां, नवापूरला गेले होते. सिन्नरवरून नाशिक, नाशिकवरून अंतापूर, अंतापूरवरून नवापूर आणि ते काल घरी आले आणि आज परत सिन्नरला गेले, कारण की कामाच्या संदर्भामध्ये. तर आता मी प्रतीकला कॉल केला होता की जेवायला येतो, बोलला हो आलो आलो, अजून तर काय आला नाही आहे. पापाचं शर्ट घातलं आहे.
हम्म.
या बघा आपल्या हिरोईन मॅडम, यांचा अवतार बघा, यांचे केस बघा. यांना मी काय दिलं होतं ब्रेकफास्टला बनवून?
हे काय बोलतात त्याला? भुगा.
भुगा बोलता त्याला. आणि असे कोणते नाश्त्याचे दोन पदार्थ आहे ज्या ज्याच्यामध्ये तुम्हाला कांदा नाही चालत?
पोहे आणि पोळीचा भुगा.
पोळीचा भुगा आणि पोहे या दोन गोष्टींमध्ये यांना बिना कांद्याचा करावा लागतो. आणि
मग ते कांदा वेगळीच टेस्ट देतं.
बिना कांद्याचे पोहे खाणारी जगामध्ये एकमेव प्राणी असेल ही.
जैन्स बरोबर मी आहे एक नॉन जैन पर्सन जे बिना कांद्याचं खातं.
अरे हा, त्यानंतर हिने कोल्ड कॉफी पिली. तिची शूट घेतलं आहे तू?
हो.
आपकी हिस्ट्री होती है, आपकी नेशन होता है, आपकी ज्योग्राफी होती है.
पाणी पिते रहो.
तो मैंने यहाँ पे रोका, मैं बोला अभी तक तो ठीक था, लेकिन ज्योग्राफी ज्योग्राफी कैसे होती है लैंग्वेज में यार? तो he said let me explain.
लंचला आलं माझं पोरगं.
Please. He said जब इंडिया में.
तीन वाजले.
हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी माझे हेअर स्ट्रेट कसे करते. हे फिलिप्सचं हेअर स्ट्रेटनर आहे माझ्याकडे. मला एक मेन चीज सगळ्यांना सांगायची आहे की जेव्हा पण तुम्ही हेअर ब्रश का असं काही प्रोडक्ट वापरता का, जसं हेअर स्ट्रेटनर आहे विथ अ ब्रश, तुम्हाला दरवेळेस क्लीन करायला पाहिजे ते. तर फर्स्ट स्टेप is मी हे क्लीन करणार आहे. मी त्याच्यासाठी पहिले याच्यातले केस काढेल, मग माझ्याकडे माझ्याकडे वाईप्स आहे, त्या वाईपनी क्लीन करेल आणि मग नंतर हे यूज करून त्याच्या अगर छोटी काही घाण असेल ती पण काढेल. तर मी याला पूर्ण क्लीन केलं आहे, याच्यात एक केस नाही, थोडं पण डस्ट नाही आहे. मिडल पार्ट करून घेते मी. मग त्याच्यानंतर माझ्या कानाच्या मागे असे फिंगर्स लावते आणि जेवढे केस उचलू शकते उचलते. मग एक सेकंड टर्न होऊन दाखवते. मी हे ऑन केलं आहे ब्रश, तिथंच तीन स्विचेस आहे, ते मीडियम हॉट आणि खूप हॉटला दोनच आणि एक ऑफचं स्विच आहे. तर मी सगळ्यात हॉटमध्ये केलं आहे. तोपर्यंत ते गरम होईल तोपर्यंत मी केस कोंब करून घेते. आता जे आपण मागे हे जे हेअर केले आहेत त्यांचे आपण रफली एक असं दोन टाईप दोन सेक्शन्स करून घेऊ आणि त्यांचं नुसतं गुंता काढून घेऊ.
हीट प्रोटेक्टर स्प्रे आहे केसांसाठी, तर मी ते थोडं लावते कारण की हीटनी डॅमेज होता खूप केस. आता तुम्ही बघू शकता याचं हे ब्लिंक नाही करत आहे, हे झालं आहे म्हणजे हे झालं आहे, गरम झालं आहे आणि याला नुसतं मी असं प्लेस करेल. तुम्ही इन्स्टंट डिफरन्स बघू शकता. हे माझे तीनच केले आहे मी आताशी, तीनच स्ट्राईक्स घेतले आहे आणि हे नॅचरल हेअर आहे, तर ते किती पटकन माझे हेअर स्ट्रेट करतं. सेम मी या साईडला पण करून गेला. आता मी असं घेते, मी कानाच्या थोडंच वरती इकडून सेक्शन घेते नेक्स्ट. आता मी सेमच प्रोसेस करेल, कोम, हीट प्रोटेक्टर आणि स्ट्रेट. मागचे सगळे केस घेते आणि त्यांना पण एकदा हे नव्या सेक्शनबरोबर स्ट्रेट करून घेते. नेक्स्ट सेक्शन घेऊ आपण, केस उरतील त्यांचं करू. सेम प्रोसेस रिपीट करू. हा जो पार्ट आहे हा थोडा डिफिकल्ट असतो, त्याच्यासाठी आपल्याला मागचे केस आधी बांधायला लागतील, सो that आपले हेअर जे ऑलरेडी स्ट्रेट झाले ते मिक्स ना होऊ. तर मागे रबर बँडनी सिक्युअर करून घेतले. पहिले मी कोम करून घेते. कोम केल्यानंतर मी त्याला हाफमध्ये डिवाईड करून घेते. मागचे हे आपल्याला करायचे, तर मी हे त्यांना साईडला टाकून घेईल. हे आपण लास्ट करू. माझे कर्टन बँग्स आहेत त्याच्यामुळे ते लास्टच करते मी मोस्टली. आणि हे जे आहे यांना आपण दोन पार्टमध्ये डिवाईड करून घेऊ आणि सेमच प्रोसेस रिपीट करू. हे जे दोघं सेक्शन मी जे सरळ केले आहे क्राऊन एरियाचे, ह्यांचे झाले, हे सरळ केले, बट आपल्याला बाउन्सी लुक पाहिजे. मला थोडा इव्हनिंगला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मी स्ट्रेट करते. मला बाउन्सी लुक पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. इफ तुम्हाला पण बाउन्सी हेअर पाहिजे असेल, याला सरळ कोम करायचं, एकदम रूट्सच्या जवळ, पण रूट्सला टच नाही, रूट्सच्या जवळ लावायचं आणि मागे घेऊन जायचं. तर तुम्हाला दिसत असेल इथं किती फ्लॅट वाटतंय आणि इथं किती बाउन्सी वाटतंय. ते ते बाउन्ससाठी करायला लागतं. आता फ्रंटचे जे दोन सेक्शन आहेत, मी मोस्टली सेंटर पार्टिशनच ठेवते, कारण की माझे कर्टन बँग्स आहेत आणि ते माझ्या फेसला फ्रेम करतात, मला आवडतं. तर मी लास्ट एक फिनिशिंग टच देईल दोघं साईडला आणि मग आपण हे जे हेअर आहे ते थोडं स्टाईल करू. जस्ट एक हेअर ब्रशसारखंच मी त्याला नुसतं कोम करणार आहे. जसं आपण हेअर ब्रश नॉर्मली करतो मी तसंच कोम करेल.
असे करू सो that त्यांना एक बाउन्स्ड लुक भेटेल. अँड हा माझा लुक तयार झाला आहे. माझे हेअर स्ट्रेट झाले, माझे कर्टन बँग्स ब्लो आउट दिसतात. इम्पॉर्टंट स्टेप विसरली. हे थोडंसं मी सिरम घेतलं आहे आणि ते नुसतं मी हलक्या हाताने रन डाऊन करणार आहे, सो that केसांना सॉफ्टनेस आणि शाईन दोघं राहायला पाहिजे. आणि असंच होतं माझं हेअर स्ट्रेटिंग रुटीन. तुम्हाला आवडलं असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा. दरवेळेस ही बॅग घेऊन बसून जाते.
गाईज, हे प्रशांतजी प्रत्येक वेळेस असेच करता. कुठे पण जाता, जिकडे कुठे जाता तिथून फोन फोन करता, मला सांगता माझा चेकबुकचा फोटो पाठव, बिल्डिंगच्या सातबाऱ्याचा फोटो पाठव, अमका याचा फोटो पाठव. आणि ते जिथं सांगता ना तिथे ठेवलंय तिथं ते कधीच नसतं. मला सिन्नरच्या बिल्डिंगच्या सातबाऱ्याचा फोटो मागितला त्यांनी आणि तो मला सापडला नाही. आणि जेव्हा असं काही होतं ना, माझं खूप डोकं दुखायला लागतं, माझं खूप डोकं दुखायला लागलं आता प्रचंड.
खरंच.
ॲक्च्युली आम्ही लास्ट जो व्हिडिओ अपलोड केला त्यात बऱ्याच म्हण मैत्रिणींचं म्हणणं असं की जुने कपडे कोण घेतं, जुने कपडे कोण विकतं, चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला. पण करीना तर तिचं ओपिनियन दिलंच, पण त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आजकाल बघा सोशल मीडियावर इतक्या सगळ्या गोष्टी व्हायरल होत असतात आणि मग सोशल मीडियावर बघितलं तिने की बुवा कुठे आपले जुने कपडे द्यायचे आणि नवीन घ्यायचे. जुने म्हणजे त्यातले मी तो व्हिडिओ केला, ज्या मैत्रिणींनी असे कमेंट केले मे बी त्यांनी आमचा तो व्हिडिओ बघितला नाही. जे ते कपडे आहे त्यातले अर्धे तर तिने घातलेच नाहीये आणि अर्धे जे आहे ते एकदा किंवा दोनदा घातले, तर त्यांना जुनं नाही म्हटलं जाणार. त्यातला कुठलाच कपडा धुतलेला नाही. तो एक टी शर्ट ठेवला तर तो तर आम्ही घरी ठेवलाय, धुतलेला कुठलाच कपडा नाहीये. आणि तुम्हाला माहीत नसेल पण आजकाल बऱ्याच ठिकाणी घेतात कपडे, मैत्रिणीं थ्रू कळतं की आगी हो तिथे अमुक अमुक स्टोअर आहे तिथे घेतात आणि मग जुने द्यायचे नवीन घ्यायचे, असंच असतं ना. तर जुने कपडे कोण घेणार ही तर सिंपल गोष्ट आहे, ती आम्हालाही कळते. पण त्यातला एकही कपडा असा धुतलेला नाहीये आणि तिच्या फ्रेंडकडून तिला हे कळलं म्हणून मग ती ते घालतच नाही. आणि ज्या मैत्रिणींना नाही माहिती तर घेतात, आजकाल घेतात कपडे आणि त्याच्यावर त्यांच्याकडूनच नवीन घेता घ्यायचे किंवा काही लोक पैसे देतात असं. आता मला माहीत होतं की खूप कमी धरतील, पण ती बघा त्या व्हिडिओत तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही बघा, ती बोलली फिफ्टी पर्सेंट तरी द्यायला पाहिजे. मग मी म्हटलं जाऊ द्या, आपण हिला आत्ता म्हटलो नाही आपलं मान्य नाही करणार, हिला स्वतःलाच अनुभव घेऊन द्या, आणि म्हणून मग ते आम्ही घेऊन गेलो. तर असं काही आहे. तर बघू आता ते आम्ही देऊनच टाकू ते कुणाला ना कुणाला.
सो मला आज बाहेर जायचं आहे माझ्या फ्रेंडबरोबर and this is just a preview की मी कशी तयार होते बाहेर जाताना फ्रेंड्सबरोबर. अगर आम्ही बाहेर चाललो आहे तर गुड प्लेस का नुसतं चिल करायला चाललो असो, तर this is how I get ready with my skin prep. मी आता फेस वॉश करून आली आहे. मी सकाळी आयसिंग केली होती, तर मी आत्ता आईस नाही लावला. सध्या मला खूप ब्रेकआउट झाले आहे, तुम्हाला दिसत असेल तर पिंपल्स खूप जास्त येत आहेत, त्याच्यामुळे माझं थोडं स्किन केअर रुटीन चेंज झालं आहे ठाणे आल्यापासून. सगळ्यात पहिले मी फेस वॉश केला, आता मी स्किन प्रेपपासून स्टार्ट करेल. मी आता हे लावेल एझेलिक क्रीम क्युअर स्किनची. हे ॲक्च्युली मम्माची आहे, पण it has azelaic acid जे पिंपल्ससाठी चांगलं असतं आणि ते मला डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलं आहे, तर ते लावून घेते मी नुसतं त्या एरियाला जिथं पिंपल्स जास्त आहे, रेडनेस आहे, थोडं टोन डाऊन करायसाठी. याच्यानंतर मॉइश्चरायझर. माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, तर मी हे वेनुसिया वापरते. मला ते डर्मॅटनी दिलं आहे. आता साडेसहा वाजले, तर मी सनस्क्रीन नाही लावत आहे कारण की संध्याकाळ झाली आहे. नेक्स्ट स्टेप is, मला जास्त रेडी नाही व्हायचं आहे, जस्ट फ्रेंड्स भेटत आहे. तर नेक्स्ट मी ब्लश लावणार आहे. ब्लशसाठी ही ब्लश स्टिक आहे, थोडी ती तुटून गेली आहे माझ्यापासून, बट थोडंसंच. आणि मी मोस्टली चिकबोन्सच्या थोडंच वरती लावते, कारण की मला तो लिफ्टेड लुक आवडतो. थोडं नाका थोडं आत्ता तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त लावलं आहे, पण वन्स ते सेटल डाऊन होईल आणि मी पावडर लावेल, मग ते अजून सेटल डाऊन होऊन जाईल. नेक्स्ट is contour. Just थोडंसंच लावणार आहे माय नाकाला आणि हे मी मिक्स करून देईन. नेक्स्ट सगळे क्रीम प्रोडक्ट्स लावून झाले, तर मी पॉन्ड्सची पावडर वापरते. मला जस्ट वाटतं की पॉन्ड्सची पावडर वे बेटर लागते कम्पॅरेटिव्हली कोणत्या पण कॉम्पॅक्टपेक्षा, तर Pond's powder for the win. आणि जसं नॉर्मली जसं आपण बेक करतो कोणता पण मेकअप, मी तसंच पॉन्ड्सच्या पावडरने बेक करते आणि then एंडमध्ये नुसतं हाताने सगळं मिक्स करून देते. So it's no use of baking. बेकिंगने नुसतं थोडं मेकअप सेटल होऊन जातो.
तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त बेक झालं आहे आणि ब्लश खूप जास्त स्टील वाटतं आहे, त्याच्यासाठी मी हे ट्रिक करते जे मम्मी आपल्याला लहानपणी करायची. एस पावडर घेतली मी हातावर, रब केली. <laughs> मी जस्ट I know थोडी वियर्ड ट्रिक आहे, पण ती ट्रिक मला वर्क करते. माझं मेकअप थोडा सेटल डाऊन, थोडा नॅचरली you know असं वाटतं मी नॅचरली कॉन्टूर्ड आहे, नॅचरली माझे चीक्स पिंक आहेत. त्याच्या नेक्स्ट is eyeliner, but ते आयलायनर मी मिररमध्ये लावून येईल, कारण की मला बिना मिरर आयलायनर लावता येत नाही. मी आयलायनर लावून आली आणि हे एक्स्ट्रा स्टेप आहे मी करते. मी पहिले क्यू टिपने I dry करून घेईल थोडं आणि वरच्या आयलिडला हे पण मी मिररमध्ये लावून येते. आणि माझा मेकअप झाला आहे, मला नुसतं लिपस्टिक लावायची आहे. मी एक एंड फायनल लुक देईल विथ अ फिट चेंज. मी बाहेर काय घालून चालली आहे, तुम्हाला माझी फ्रेंडला पण भेटवेल.
गाईस, मेरे किचन में आ गई है मेरी हिरोईन. म्हणजे चला, दुनियासाठी असो न असो, माझी प्रत्येक आईसाठी तिची मुलगी ही परी असते आणि ही माझी परी, आमची हिरोईन.
Thank you mamma.
आणि करीना काय बनवते आता?
मला भूक लागली आहे. एवढा वेळ तुमच्यासाठी मी हेअर स्ट्रेट मेकअप रुटीन दाखवला.
अच्छा.
नॉर्मली मला जेवढा टाइम लागतो त्याचा डबल लागला, बट काही नाही, it is all worth because आता मी खाणार आहे नाचणी.
सत्व ममाज रेसिपी.
काहीतरी एकदा मम्मी हे डेड्या जेव्हा मी लास्ट टाइम ठाण्याला राहत होतो तेव्हा मम्मी हे बनवायची आणि मी खाली जायच्या आधी खायची आणि माझी जी फ्रेंड यायची तिला पण मी हे सांगितलंय की मी नाचणी सत्व खाते आणि तीच फ्रेंड येते.
मग आता ह्याची रेसिपी शूट करते का तू?
म्हणजे ए हा काइंड ऑफ. मला काय काय लागेल ते तुम्हाला सांगायला लागेल साईड बाय साईड.
आता तुम्ही काय करा माहिती आहे का? हां
मला थोडंच खायचं आहे, म्हणजे तू लास्टला काल मला बघ किती दिलेलं तू.
हो, मग ते दोन्ही तवे आहे ना, ते इकडे उचलून ठेवा एकावर एक. या छोट्या पातेल्यामध्ये पाणी घ्या दीदी.
किती
घ्या घ्या, थोडंसं घ्या.
आणि किती कप या हिशोबाने
दोन कप घ्या, दोन कप. मी इथे पित आहे माझं कोलॅजिन. गॅसची फ्लेम लो करा थोडी, भांड्या बाहेर जाता कामा नये.
चमचा देता का? आहे चिया सीड्स एवढे टाकू?
हम्म.
सीड मिक्स मी खायला पाहिजे, मी वाचलं माझ्या वयाच्या स्टुडंट्सनी एका पोरकर मी पण सीड मिक्स कोणासाठी पण चांगलं असतं.
मिक्स सीड एक टेबल स्पून खायलाच पाहिजे. मी पण खाते गाईज,
मला पंपकिन सीड्स आवडतात. मला पंपकिन नाही आवडत, पंपकिन सीड्स आवडतात.
मला पण खूप आवडता
हे काय
सनफ्लावर सीड.
खायचं असतं, थोडेच टाकेल मी.
येस, इथे हिने चिया सीड, पंपकिन सीड आणि सनफ्लावर सीड थोडे रोस्ट करून घेते ही.
मी नाचणी सत्व टाकणार आहे तर मी थोडे ते रोस्ट करून घेते. मला जे जसं आवडतं त्या हिशोबाने टाकलंय मी, बट प्रिफरेबली एक एक टेबल स्पून टाकायला पाहिजे. पण मला पंपकिन सीड्स आवडतात, सनफ्लावर सीड्स नाही आवडत.
नाही नाही, एक एक टेबल स्पून नाही, सगळे मिळून एक टेबल स्पून मिक्स सीड तुम्ही डेली खायला पाहिजे.
किती झाले मग बघ, एक टेबल स्पून, दोन टेबल स्पून, तीन
नाही नाही, ठीक आहे, टेबल स्पून मोठा असतो तेवढा ठीक आहे. तडतड उडताय आता, ते काढा.
झालंय का
हां,
बाबा? बघ
एकदमच चिन्नू चिन्नू चम्मच बस, तेच सारखं वाटलं.
अजून एक.
हम्म. बस बस. दोन चमचे गूळ टाक त्या पाण्यामध्ये.
मला थोडं गोड पाहिजे.
हां, मग फुल भरून दोन चमचे टाक आणि वरून थोडंसं टाक, खूप नको. हम्म.
जास्त नाही टाकलं मम्मा तू?
नाही,
खूप दूध टाकलं मम्मीने. काय नाही गाईज, आता मी हे खाईल.
आता तुम्ही बनवलेल्या नाचणी सत्वाचीच टेस्ट, परंतु दूध मी जास्त ॲड केलं I think.
दूध खूप जास्त आहे, नाही तर बाकी सगळं एकदम मस्त आहे, गोड पण लागतंय आणि त्याचे आपण
दूध जास्त झाल्यामुळे स्वीटनेस कमी नाही झाली ना? कमी झाली का? मग तुला स्वीट पाहिजे होतं.
काय नाही, छान आहे.
छान आहे, छान आहे. आणि संध्याकाळची वेळ झाली आहे दिवे लावण्याची आणि मला पूजा नाही करायची आहे, तर करीना आपली दिवा अगरबत्ती वगैरे पूजा करते आणि मग आम्ही खाली जाणार आहोत.
बस.
त्या अगरबत्ती लावण्याचं पण चेंज करायचं आहे आपल्याला. त्याचं एकच होल वर्क करतायत. गाईच, तुम्हाला मी दाखवलेलं आहे की करीना फोर व्हीलर ड्राईव्ह करते. टू व्हीलर ती ड्राईव्ह करते, पण माझ्यासमोर आज पहिल्यांदा करते. हळू जा. त्याला नाही चालवते ती नेहमी गाड्या, पण मला भीतीच वाटते. ही गाडी खूप जड आहे ना बुलेट. मी इकडे गेली हिला शोधायला आणि ही बघा ही मॅडम, ही बघा ही इकडं फिरते. हा,
सोसायटीचं राऊंड मारून आले मी तिथं.
मग मला वाटलं तू इकडे माझी वाट बघत असशील. बुलेट चालवू राहिली ही पोरगी. एक तर ही गाडी खूप जड असते. तिची मैत्रीण आली ॲक्च्युली गेटवर, ती तिच्या मैत्रिणीला घ्यायला गेली. आम्ही डेडियामध्ये राहत होतो ना, तेव्हाची तिची मैत्रीण आहे, तर तिला घ्यायला गेली. गेट बरंच लांब आहे ना, तर करीना बोलली मी तिला घेऊन येते, तिला घ्यायला गेली.
ऐसे क्यों करते हो आप?
<laughs> जा जा जा. हॅलो बेटा, कैसे हो?
मला वाटलं हाय आंटी, मैं ठीक हूँ, आप?
<laughs> पहचाना नहीं क्या मुझे?
नहीं मैं पहचान.
रिधिका करीनाची फ्रेंड आहे, बरीच जुनी यांची फ्रेंडशिप आहे आणि करीना हिला घ्यायला गेली होती गेटवर. जा आता.
जाऊ आम्ही घरी, घरात माझ्याकडे घरी बसू, मग निघू आम्ही कुठेतरी बाहेर.
हां. हो, मी फिफ हां, तिथे ठेव मग चावी. हां, हळू जा.
हळूच जाते मी.
बाय बेटा. घरचे पोरं. चला, आज सॅटरडे आहे तरी ते भाज्यांचं स्टॉल लागलाय. बघते मी प्रतीक करीनासाठी एखादी भाजी. माझं डिनर झालंय ऑलरेडी करून. आणि इथे मी घेतलेले आहे भेंडी, त्यानंतर हे आहे आवळा, बटाटे, शिमला मिरची आणि टमॅटो, मेथी. आता संध्याकाळचे आठ वाजून गेलेले आहे आणि आत्ताशी मी आले आहे किचनमध्ये, कारण की साडेनऊ दहाच्या पहिले आमच्याकडे मी सोडून बाकीचे जेवण नाही करत. तर मी अशीच बसली होती, जरा मैत्रिणीशी गप्पा मारत होती. तर आता स्वयंपाक करायचा आहे. प्रशांतजी येत आहे परत सिन्नरवरून, पण प्रचंड पाऊस लागला आहे रस्त्यामध्ये. त्यांना त्यांना म्हटलं हळू हळूहळू या, काही घाई करू नका. तर ज्या भाज्या मी घेऊन आलेली आहे इथे, तर आता त्यातलंच बघते आता काय स्वयंपाक करायचा. तर चला आता स्वयंपाक करून घेते.